अ, नमस्ते, मी स्वाती मोराळे. आज डॉक्टर प्राचार्य अ, सुधाकरराव जाधवर सर यांचा आज वाढदिवस आहे. अ, तर ते वाढदिवसानिमित्त अ, बऱ्याच ॲक्टिव्हिटी इथे केल्या जातात. आम्हाला असं वाटलं की फक्त आम्ही इथेच ॲक्टिव्हिटी करतोय आणि अ, इथेच म्हणजे इथे जे जे करतो ते पण खूप काही आहे, परंतु आज आम्हाला एक अ, एक आश्चर्य इथे आज अ, बघण्यास मिळालं. अ, आणि ते मी आज डायरेक्ट त्यांच्याशीच आपण बोलूया. अ, दादा नमस्ते, तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव सांगा.
मी हेमंत सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट कापडणे, तालुका जिल्हा धुळे. मी साहेबांचं आत्मचरित्र मागच्या वर्षी वाचलं होतं आणि त्यांनी खूप मी भारावून गेलो आत्मचरित्र वाचून की साहेबांनी लोकांसाठी एवढं केलेलं आहे. सुरुवात साहेबांची एवढ्या अशा कठीण परिस्थितीतून झाली आणि एवढ्या सगळ्यांतून मार्ग काढत त्यांच्यावर म्हणजे जिद्दीने लोकांसाठी काहीतरी करावं म्हणून एवढ्या संस्था उभ्या केल्या, एवढ्या अडचणीतून उभ्या केल्या. आणि
तुम्हाला त्यांचं आत्मचरित्र कुठे मिळालं वाचायला?
वाचायला मला गावातच मिळालं आणि काही मी याच्यावर हे केलं.
त्यांनी अ, म्हणजे त्यांचे युट्यूबवरती युट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावर त्यांनी त्यांच्या काही ज्या गोष्टी सांगितल्या होत्या ते त्यांनी पूर्ण वाच ऐकल्या आणि त्यांना जे काही पूर्ण अ, म्हणजे वाचण्यासाठी मिळालेलं नाही, परंतु त्यांच्याकडे जी काही माहिती मिळाली होती त्या माहितीवरच त्यांनी आज अ, म्हणजे ती माहिती घेतली आणि त्या पद्धतीने ते शोध करत करत इथे आले.
ऑडिओ ऑडिओ आहे ना त्यांचा. हां, ते ते पूर्ण सहा तासांचं आहे.
त्यांना ना ॲड्रेस माहीत होता ना मोबाईल नंबर त्यांच्याकडे होता, परंतु ते असं बॅनर लावलं आणि हे बॅनर बघून तुम्हाला रस्त्यामध्ये काय काय अनुभव आले ते पण आमच्याशी शेअर करा.
रस्त्यावर खूप चांगले अनुभव आले की म्हणजे मनमाड शिर्डीपासून खूप लोकांनी माझं स्वागत केलं, सत्कार केला येताना. आणि लोक खूप विचारायचे की साहेबांसाठी तुम्ही एवढ्या लांब जाताय तर मग आमच्याकडून पण काहीतरी छोटं मोठं योगदान म्हणून कोण राहण्याची, कोण जेवणाची, कोण पाण्याची व्यवस्था माझ्या रस्त्यावर करून देत होतो.
तुम्ही बोलत बोलत म्हणलात की रस्त्याने खूप लोक शुभेच्छा म्हणत होते की आमच्या शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
हो ना, हो ना. हो, बर बऱ्याच लोकांनी सांगितलं, म्हणजे कमीत कमी चार पाचशे लोक तरी असे असतील की ग्रुप ग्रुपने यायचे आणि माझ्यासोबत थोडंफार चालायचे की आमचा पण या उपक्रमाला सपोर्ट व्हा सपोर्ट व्हावा म्हणून. काही ठिकाणी आम्ही झाडंसुद्धा लावली आणि त्या अनुषंगाने मग साहेबांपर्यंत आमच्या शुभेच्छा पण पोहोचवा या अनु या अनुषंगाने म्हणून खूप लोकांनी, अगदी चार पाचशे लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत साहेबांसाठी.
आणि तुमच्या डोक्यामध्ये आली कशी कन्सेप्ट की बाबा आपण चालत जाऊनच त्यांना असं सरप्राईज द्यावं आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या?
हो, मी ते चरित्रामध्येच त्यांचं हे ऐकलं होतं की साहेबांसाठी म्हणजे खूप लोकां ज्या लोकांनी साहेबांना त्रास दिला त्या लोकांसाठी पण साहेब उभे राहिले पुढे, म्हणून मी खूप भारावून गेलो.
तुम्हाला त्यांना प्रत्यक्ष बघायचं होतं आणि भेटायचं होतं.
हो, मला प्रत्यक्ष वाट बरोबर.
मग तुम्हाला त्यांना भेटल्यानंतर कसं वाटलं? म्हणजे अजून एक डबल एनर्जी आली असेल.
साहेबांनी खूप साहेबांनी खूप मोठं स्वागत केलं माझं खूप. आणि साहेबांना बघून तर म्हणजे आता म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही बोलायला. <laughs> काय बोलावं.
ते अशा पद्धतीने आठ दिवसाचा प्रवास करून इथपर्यंत आले आणि ते अ- अगदी खरंच भारावून गेले होते आले तेव्हा. आणि अ, फक्त पुण्यातच नाही, म्हणजे किती आपल्याला वाट- असं वाटत असेल की जवळपासच त्यांचे कोणी हे असतील, तर धुळे तिथपर्यंत फॉलोअर्स. आणि हे विशेष म्हणजे शेतकरी आहेत हा, शिक्षणाशी त्यांचा एवढा काही संबंध नाही किंवा कुठे जॉबला वगैरे पण नाही आहेत, बरोबर ना?
नाही नाही, हो हो, मी वाचन करतो आणि शेती आहे.
आणि ते येता येता ते स- सामाजिक उपक्रमही करत आलेले आहेत.
हो.
खूप खूप धन्यवाद आणि जाधवर परिवाराकडून, जाधवर इन्स्टिट्यूटकडून तुम्हाला अ, म्हणजे सर्वांकडून अ, अ, धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा पण. Thank you.
धन्यवाद.